पातुर्डा गाव क्षेत्राचे पोलीसकर्मी तिवारीची दादागिरी, ठाण्यात युवकाला पट्ट्याने मारहाण. संग्रामपूर तालुक्याचे तामगाव पोलीस ठाणे क्षेत्रामध्ये येणाऱ्या पातुर्डा गावात मतीन नावाचा एक ऑटो ड्रायव्हर याला पातुर्डा इथल्या बीट जमदार तिवारी याने ठाण्यात बोलवून पट्ट्याने मारहाण केली, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
हाँ? तेरे को मैं वो चौकी में मारने वाला था पीछे. हाँ? तो तो बोला बड़े भाई को बंदी हो जरा फिर
प्राप्त माहितीनुसार पातुर्डा येथे लग्नात आलेल्या एका समाजाच्या नागरिकांमध्ये वाद झाला.
चूत मारी के कल मेरे काम के क्या क्या आ रहा ये ये इनके सारों के फोन मेरे को, मैं वहां नहीं था तो.
वाद झालेले काही लोक शिव्या देत ऑटोत बसले. त्याचा ऑटोवाल्यासोबत सुद्धा वाद झाला, ज्यांची रिपोर्ट ठाण्यात दिली.
हाँ?
ऑटोवाल्याला बीट जमदार तिवारी याने ठाण्यात बोलावलं आणि ठाण्यात पट्ट्याने मारहाण केली.
लोग जमा करता, मुसलमान लोग जमा करता वहां पे पूरे तेरे जात वाले जमा करता.
पातुर्डा गावाच्या युवकाने तामगाव ठाण्यात जाऊन पोलीसकर्मी यांच्या विरुद्ध कारवाई करा व निलंबन करा अशी मांग केली आहे.
हाँ? पीछे भी तेरा ऐसी हुआ. तू तू मादर चोद है साले, वो अच्छे
संग्रामपूरचे ठाणेदार राजेंद्र पवार यांच्याशी दर्यापूर दर्शनचे संपादक हे फोनवर बोलले.
इतना होए पे साले रिपोर्ट खराब रिपोर्ट नहीं दिया उन्होंने.
त्यावर ठाणेदार साहेबांनी सदर कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलं असे सांगितले.
तेरी ऐसी तैसी लग जाता था साले भत्ते पे.
हॅलो.
पवार साहेब बोलत आहे का?
कौन तीस मार का लग के गया रे तू?
नमस्कार सर.
कौन है तू?
हा सर, मुख्य संपादक दर्यापूर दर्शनमधून बोलत आहे, दर्यापूर काय
पैसा ज्यादा हो गया? हाँ? पैसा पैसा
बोला ना.
सर, ते एक कर्मचारी आहे तिवारी म्हणून, त्यांचा व्हिडिओ माझ्याकडे आलेला आहे.
पैसा ज्यादा हो गया? चूत मारी है, पैसा ज्यादा हो गया तेरे पास?
बरोबर आहे.
एक युवकाला मारहाण करत आहे, शिवीगाळ करत आहे.
निकालू क्या?
हं.
नेमकं प्रकरण काय आहे सर हे?
नाही, अं, झालं, एक एन सी मॅटर होतं.
रात रात्री साहेबांना सांगितलं शेपाडामध्ये आम्ही इकडला कमीच झालं आणि मारा साल्याला.
त्यांच्याकडे तक्रार होती एन सी मॅटरची, त्याच्यामध्ये ते कारवाई करायला बोलवलं त्यांनी, प्रिव्हेंटिव्ह करायला त्याच्यात.
साहेब साहेबाला फोन करून सांगितलं लोकांनी हा कोणत्या टाईपचा आहे साला.
बरं,
आता झाले, त्याच्यामध्ये रिपोर्ट वगैरे पाठवले त्यांना, सस्पेंड केले त्यांना.
लोगों ने फोन कर करके बताया, तेरा तेरा जब निकला
सस्पेंड केलं का?
हो, सस्पेंड केले.
ही नहीं है. लोगों ने बताया कि साहेब मागे असं असं झालतं, तसं तसं झालतं.
हा सर, एन सी मध्ये अशी मारहाण करतात एन सी मॅटर म्हणजे काय असतं?
हं?
प्रिव्हेंटिव्ह असतं, प्रिव्हेंटिव्ह प्रिव्हेंट प्रिव्हेंटिव्ह असतं, प्रिव्हेंटिव्ह चॅप्टर करायचा असतो, मारहाण करायचा विषय नसतो त्याच्यात, मारहाण करायचा अधिकार नसतो.
अशी मारहाण करता येते का? हा, तेच ना. हां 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 तेच ना.
बिलकुल बिलकुल नाही.
आणि ते का म्हणजे एक विशेष जातीमध्ये बोलत आहे, मुसलमानाला
एक बार होए तो आदमी ये करे साला कि चलो ठीक है झगड़ा हो गया.
नाही, केले ना आपण आपण मी लगेच लगेच रिपोर्ट पाठवलं दुपारी, जसं मला कळालं तसं
जमा करत आहे का, असं करत आहे
बार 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 तेरे ही साथ हो रहा सब कुछ.
रिपोर्ट पाठवून दिला. ऑर्डर झाली त्यांची, सस्पेंड करून टाकले त्यांना, ऑर्डर बी आली त्यांना, बजावली पण आम्ही नोटीस.
हो. ठीक आहे सर, thank you.
चालेल.